इथं झालेला एक तथाकथित मोर्चा होता, तो मोर्चा म्हणू नको, साहेब फक्त चड्डी घालायचे राहिले, साहेब फक्त टोपी घालायचे राहिले. इथल्या RSSच्या लोकांना सुद्धा आता आतून उपळ्या फुटायला लागलेले की आपले साहेब आपले झाले. आणि मग ते प्रत्येक आरतीला गोवामध्ये येतात, प्रत्येक आरतीला गुहामध्ये येतात आणि कानिफनाथाच्या समोर आरती ओवाळतात. मला प्रश्न पडतोय, कानिफनाथाला काय सांगत असतील, काय मागत असतील, नेमकं काय कानिफनाथांच्याकडे यांचं अडकलंय मला कळत नाही. कानिफनाथ त्यांच्यावरती प्रसन्न होणार आहेत, कान्होबा त्यांच्यावरती प्रसन्न होणार आहेत. त्यांनी जो गुन्हा केलाय ना, कायदा इथला अजून जिवंत आहे, कोर्ट इथलं अजून मेलेलं नाहीये. पंढरपूरच्या विठोबा रखमाईच्या देवळामधल्या बडवे उत्पात हटाव आंदोलनाला या 17 जानेवारीला 12 वर्ष पूर्ण होणार आहेत. हटले, या कायद्यानं हटवले, तिथं पगारी नेमले. ही कायद्याची ताकद आहे. तुम्ही निकाल लावता, तुम्ही कितीही तुमच्या बाजूने निकाल लावून घ्या, जनतेचा सुद्धा दुसरा कायदा असतो, निसर्गाचा सुद्धा दुसरा कायदा असतो, आणि तो कायदा तुम्हाला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्या मनात आज जो भ्रम आहे, जो भ्रम तुमच्या मनात आहे, तुमच्या गावाचं नाव बदलून दाखवा बरं. तुम्ही तुमच्या बुऱ्हाणनगरचं नाव बदलून दाखवा, तिथंच तुमचा टांगा पलटी होईल. जा बरं, तिथंच मिरावली बाबाचा पहाड आहे, जा तिथं आरतीला आणि नाव बदलून दाखवा मिरावली बाबाचं. चॅलेंज आहे तुम्हाला, हे चॅलेंज आहे तुम्हाला, आव्हान आहे इथल्या वंचितांचं.
इथल्या वंचितांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय काय केलंय हे देशाचा इतिहास सांगतो. इथल्या मुस्लिमांचं योगदान इतिहास सांगतो. आदिवासींचं योगदान काय हा इतिहास सांगतो. इथल्या दलितांचं योगदान किती होतं इथला इतिहास सांगतो. भटक्या विमुक्तांचं योगदान काय होतं इथला इतिहास सांगतो. परंतु ज्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलाय त्यांचा इतिहास काय आहे? देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये RSSचं योगदान काय? माझ्या खिशात एवढीच रक्कम आहे. एखादा RSSचं नाव सांगा की स्वातंत्र्य लढ्यामध्ये मेलं, मी असे देऊन टाकतो, असे देऊन टाकतो. अजून असते तर ते बी दिले असते, पण एवढेच आहेत गरीब कार्यकर्ते. एकही नाव देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मेलेल्यामध्ये ह्या RSS वाल्यांचं नाही. उलट इथल्या क्रांतिकारकांना पकडून दिलेले हे लोक आहेत. उलट इथं क्रांतिकारकांशी, देशाच्या स्वातंत्र्याशी गद्दारी केलेल्यांची फार मोठी लाईन यांच्यामध्ये आहे. कारण त्यांच्यावरती गांधीवादाच्या नंतर खटले चालले, निकालही झाले, समोरही आले, त्याचे वेगवेगळी पुस्तकही लिहिली गेली. हा RSSचा इतिहास देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याशी गद्दारी केल्याचा इतिहास आहे. म्हणून राहुरी तालुक्यातल्या इथं समोर स्वातंत्र्य सैनिकांचा एक मोठा बोर्ड आहे. इथं स्वातंत्र्य सैनिकांचा एक बोर्ड लावलेला आहे. तुम्ही त्या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान करताय. या राहुरी तालुक्यातले आजी आमदार असो, माजी आमदार असो किंवा माजी खासदार असो, ते त्या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान करताय. RSS ऐकून जर तुम्ही चालणार असाल, तुम्ही त्यांच्या इच्छी इशाऱ्यावरती गुहा गावातल्या घटनेचा विचार करणार असाल तर इनाम कोणाला दिलं जातं हे थोडं विचार करा. तुमच्या बापजात्यांना इनाम दिलं का? तुमच्या बापजात्यांना इनाम का नाही दिलं? त्यांनी काहीच केलं नाही, ते इनाम कसं देतील? इनाम, इनाम, अरे इनाम हे काहीतरी चांगलं काम केलेल्या माणसाला दिला जातो, शौर्य गाजवलेल्या माणसाला इनाम दिला जातो. इथं देशाशी, देश नावाची गोष्ट मोठे करण्याकरता माणसासाठी लढलेल्या माणसांना इनाम दिला जातो. इथं आदिवासींना इनाम भेटलेत, इथं दलितांना इनाम भेटलेत, इथं मुस्लिमांना इनाम भेटलेत. फार कमी आहेत यांच्यामध्ये पण इनाम भेटलेले. त्याच्यामुळं अरे इनाम अशा माणसाला भेटलं जातं. तुम्ही सुद्धा इनामदार असता, पण तुम्ही नव्हताच.
चांगलं काम करण्यामध्ये नव्हताच. आमची लायकी तुम्ही तिकडं उभं राहून सांगता, आमची लायकी तुम्ही तिकडं उभं राहून सांगता, आमची लायकी इथं आहे. आमची लायकी ह्या दोन हातामध्ये आहे. आजही ह्या हाताने काम करायचं सोडलेलं नाही. पाहिजे ते काम या देशातला हा समाज करतो. कुठलंच काम आम्ही शूद्र ठरवत नाही, कुठलंच काम फार मोठं आहे असं समजत नाही. ह्या देशाची माती आमच्या रक्तानं न्हालेली आहे.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.